उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी. मुंबईमधील पोलीस स्टेशनमध्ये मेलद्वारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची गाडी बॉम्बनं उडवण्याची धमकी दिली. हे दोन आरोपी बुलढाणा जिल्हा येथील देऊळगाव मही येथील आहे अशी माहिती आहे. पोलिसांनी त्यांना अटक करून त्यांचे मोबाईल जप्त करण्यात आले. एकनाथ शिंदे यांची सुरक्षा वाढवण्यात आली असून अटक झालेल्या आरोपींची नावं मंगेश वायाळ, अभय शिंगणे अशी आहेत. मुंबई क्राईम ब्रँचनं त्यांना बेड्या ठोकल्या. Bureau report, superfast news, Buldhana Unnati live. उपसंपादक एकनाथ चौडतकर.
यापूर्वी देखील अनेक वेळा आल्या होत्या. म्हणजे शाखा प्रमुख होतो तेव्हा आमचे आनंद दिघे साहेब होते, त्यावेळी देखील लेडीज बार बंद केले मी, डान्स बार बंद केले त्या काळात. त्यावेळेस देखील खूप धमक्या आल्या, परंतु मी कधी घाबरलो नाही. गड गडचिरोलीचा मी पालकमंत्री होतो, त्यावेळेस देखील नक्षलवाद्यांनी देखील मला धमक्या दिल्या, परंतु त्यांच्या धमक्यांना मी कधीच भीक घातली नाही.